एक फुटका पैसा अरुणाने घेतला नाही. अरुण कोण आहे माहिती आहे? अरुण हा गरुडाचा भाऊ आहे. गरुड कोण माहिती आहे? गरुडाच्या समोर कान धरून नाचल्याशिवाय पंढरपुरातला मालकच भेटत नाही. आधी गरुडाच्या पुढे नाचावं लागते कान धरून. कान धरून या नाचेन गरुड पारी, त्याच्या पुढे नाचावं लागतंय. म्हणजे विश्व ज्याच्या ताब्यात आहे तो जगाचा बाप, विटेवरचा मालक, आणि त्याचा पीए, त्याचा पीए आणि त्या गरुडाचा भाऊ अरुण. या अरुणाचा उदय झाला की सूर्याचा प्रकाश होतो. अरुणोदयी जान तम निरसे सहजापन. अरुणाचा उदय झाला की म्हणजे सूर्याचा प्रकाश येतो, आणि सूर्याचा प्रकाश आला की अंधार शिल्लक राहत नाही. जसा सूर्योदय झाल्यावर अंधार शिल्लक राहत नाही, तसं कामावर आणि क्रोधावर जय प्राप्त केला, त्याचं दर्शन घेतलं की बंधन शिल्लक राहत नाही. असे पैठणचे मालक नमूद करतात. साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेली मला वाटते गेल्या तेरा वर्षाची परंपरा. त्याच्यामध्ये मागे मी एक दोन वेळेस इथे येऊन गेलो. जाज्वल्य अधिष्ठान आहे भगवान महारुद्रांचं अधिष्ठान, मारुतीरायाचं अधिष्ठान. यांना कधी कधी वाजवत परम पावन विश्वातलं आराध्य दैवत, ब्रह्मांडाच्या मालकाच्या अंतःकरणातलं एक दैवत ते म्हणजे मारुतीराय. आणि अशा एका परम पावन जाज्वल्य अशा पवित्र ठिकाणी जिथं मारुतीरायाच्या पदस्पर्शाने पुनीत असणारी ही भूमी पाहायला गेलं तर अत्यंत छोटीशी मूर्ती आहे, छोटा तांदळा आहे. लाख प्रयत्न केले असतील रुस्तुम दादा या लोकांनी, लाख. कारण मी पुसताना तारा हल्ले स्वरातून गेला, त्याच्यावर धुळलय मटी बसली होती ना, ते आम्हीच कुठं ना केलता. मला विना पुसायचा ना दे, त्याच्यामुळे तर maharashtra तल्या भाकरी खाल होत्या इन्यामुळेच. नाही तर इना नसता वाजीला तर अशी इने घ्यावं लागली असते मला. विडाला विठाला.
माझ्यापेक्षा दादा तुम्हाला अडचण येते, कारण तुम्ही स्वरातले तज्ञ माणसं आहात. माझं काय चलत राहत. लाख प्रयत्न केले असतील, गावकऱ्यांना वाटलं असेल इतक्या लांब कशाला यावा, मारुतीरे आपण गावात न्यावा, नव्या गावात न्यावा, खूप प्रयत्न केले असतील. आमच्याही लोकांनी गंजा येणं घेतले असतील. कोणी यज्ञ केला असेल, कोणी आमक केला असेल, कोणी आहुत्या टाकल्या असतील, कोणी मीन काढतो म्हणले असतील, पण नाही, तो मालक मालकच मालकच. कारण या मारुतीरायाची प्राण प्रतिष्ठा, तो तांदळा, तांदळा म्हणजे ती मूर्ती जरी रुस्तुम दादा दिसायला छोटी असेल, पण त्या मूर्तीमध्ये जीव ओतलाय, ज्याला आपण प्राण प्रतिष्ठा म्हणतात. वेदाच्या, शास्त्राच्या, पुराणाच्या घोषामध्ये एका पावन सात्विक सदाचारी पुण्यशील महात्म्यानं ही प्राण प्रतिष्ठा केलेली आहे. म्हणून देवाला हीच जागा आवडते. याच्याकरता इथून प्रभू नाही आले. मला असं वाटतं इथं सेवाधारी साध्या विचाराची व्यक्ती आहे, एकदम प्रांजळ, सात्विक, सदाचारी, साध्या विचाराची व्यक्ती आहे. अशा व्यक्तीने अनुमतीनं देवाला मागचं पुढे नूतन वास्तूमध्ये देवानं प्रवेश केला असेल, ते एका साध्या भाळ्या भोळ्या व्यक्तीचा ऐकून, पण तिकडे नाही. अशी एक अलौकिक अधिष्ठान, जाज्वल्य आणि अधिष्ठान, अशा या परम पावन अधिष्ठानावर मलाही पंढरीतल्या मालकाचं ज्ञानोबराय तुकोबरायचा नामाचा घोष करण्याचा योग येतोय. माझं महत् भाग्य. मी मागे एक दोन वेळेस आलो, ते माणिकराव उनवणे ते जास्त त्यांचा आग्रह असायचा, आणि याही वर्षी खूप दिवसापासून तारीख त्यांनी घेतलीच होती माणिकरावांनी, पण मध्यंतरी मला सांगितलं की आमच्या गावामध्ये देशसेवेमध्ये एक व्यक्ती आहे, आमचे कृष्णा प्रकाशराव चव्हाण फौजी आहेत, ते देशसेवेत आहेत. आजचे ते यजमान आहेत म्हणून चोंबाळतोय असा विषय नाही. एरवीची सुद्धा कीर्तन आहे का? माझ्या अंतःकरणात चारच देव आहेत.
चारच चारच. काशीतले मालक आणि पंढरीतले मालक एक देव, यांचं भजन करणारी अष्टादश संत दोन नंबरचे देव, ज्यांच्यामुळे आपण उद्याचा सूर्य पाहतो ते देशाचे जवान फौजी हे तीन नंबरचे देव. रक्ताचा घाम करून मातीत टाकतो आणि त्याचे मोती जगाला तयार करतो तो शेतकरी राजा चौथा देव. चार देव. जर या देशाच्या जवानांनी थोडीशी जर गाफीलता केली तर आपण उद्याचा सूर्य पाहू याच्यात शंका आहे. त्यांच्यामुळे आपण निर्भयतेने निद्रा करतो, त्यांच्यामुळे आपण आनंदाने आपल्या राज्यात फिरतो. ही केवळ या देशाच्या जवानांची आपल्यावरची कृपा आहे. आणि असा देशसेवेतला एक जवान श्रीकृष्ण प्रभाकरराव चव्हाण, ते आजचे यजमानपद त्यांच्याकडे आहे. त्यांचे बंधू आदरणीय कैलास, दोघ जण भाऊ आहेत. ते देश चार पाच वर्षापासून कार्यरत असलेले कृष्ण चव्हाण माझ्या विटेवरच्या मालकाच्या चरणी प्रार्थना करेल, काशीतल्या मालकांच्या चरणी प्रार्थना करेल. मारुतीराय म्हणजे भगवान शिवशंकरच, अकरावे रुद्र आहेत ते, अकरावे रुद्र आहेत. माझ्या मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना करेल, माझ्या संत शिरोमणी नामदेवरायांच्या चरणी प्रार्थना करेल. अशा परम पावन सात्विक सदाचारी देशाची सेवा करत असणाऱ्या पाईकाला दृढ आयुष्य मिळो, गोड अशी देशसेवा त्या व्यक्तीच्या हाताने घडत आहे, ती विटेवरच्या मालकाने करून घेऊ अशी ब्रह्मांड नायकाच्या चरणी प्रार्थना करतो. धरीव लोकांच्या जे आधारवड होते परमार्थातले, अशा अधरीव लोकांच्या कीर्तनामध्ये ज्यांना भजन करण्याचा योग असे रुस्तुमजी महाराज डाके त्यांनाही प्रणाम करतो. ज्यांनी नुकतीच चाल म्हणली, मनाचा मोठेपणा त्यांनी त्यांना चाल दिली, असे दोन्ही वारकरी गुरुजी त्यांनाही प्रणाम करतो. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या विनेकरी बाबा चोपदार आदी करून संस्थेचे विद्यार्थी सर्वांना प्रणाम करतो. साऊंडवाल्यालाही धन्यवाद देतो. उपस्थित श्रोत्यांना सुद्धा प्रणाम करतो. आणि इथल्या पंक्तीत रामनवमीचं कचून खाऊन पाली कशा भिताडावर सांदीत बसत्यात असे काही माणसं काही बाया मारुती रायाच्या पुढे झोपल्या. पुढच्या जन्मात यांना डोंगरातल्या घुशी करीन देऊ. गळ्यात शपथ खोटं बोलत नाही. मी जर खोटं बोलत असेल तर मला पाप लागल, बघून या. अहो मी तुडून आलोय त्याला तरी उठले नाही. इथलं खाल्लं इथलं किदान या मारुतीरायाच्या दरबारातलं खाल्ल्या नका का अलीकडे येईन तिकडच का बसनत वान्यर बसल्यावानी, पण निदान कीर्तन संपेपर्यंत मड टेकल्यावानी खांबाला टेकून तरी द्यायनं बसायला पाहिजे होतं. तर ते सरप नाही का चांगलं खाल्ल्या असं लोळतो कुठं तरी असे झोपले. बया पण येतात, बया पण आहेत, काही माणसं पण आहेत, त्याला पुढच्या जन्मात देव बोकड्याच करणार हो, आणि या झोपलेल्याला खुशी करणार त्या बायाला. विठाला विठाला. आणि तुम्ही पुढे बसल्या म्हणजे लय तुम्हाला चोंबाळीत नाही. तुम्ही सुद्धा पुढे बसा, ही वीस फूट जागा माणसाला द्यायला पाहिजे. इतका कब्जा करता तुम्ही. यायला तुम्ही फेकून दिलं, फेकून दिलं. तुम्हाला किंमत कोणामुळे असती? माणसांमुळेच ना. बाई कलेक्टर होती, कलेक्टर होती, नाव घेता नवरा कलेक्टर नव्हता. ती म्हणली मी नाव घेणार नाही. म्हणलं बाई जिल्हा जरी ताब्यात असेल पण हे जिथं आहे तोपर्यंत तो तोंड चांगलं दिसत आहे. हे ज्या दिवशी जाईन का त्या दिवशी तू तोंड भोगून दिसन. मग तुम्हाला किंमत मालकामुळेच आहे. मालकाला दिलं वड्याच्या कडील काढून आणि तुम्ही माया पुढे बसल्या होय. नाही नाही त्यानं बसावा ना, पण तुम्ही उद्या माग सारखा ते उद्या बसत आहेत. आजच्या दिवस माफ करतो तुम्हाला, उद्या मात्र तुम्ही माग बसायचं. वीसच फूट जागा माणसाला द्या. विठाला विठाला. पुन्हा म्हणायच्या मेलेला पुढच्या वर्षी आणू नका, आणू नका. तुम्हाला तीस गाव पठ्याला छत्तीस गाव मी काय माग लागे नाही. विठाला विठाला. शिस्त असली पाहिजे, संप्रदायाची शिस्त असली पाहिजे. अहो चार चार लाख लोक इस्तेमाला जमायले तर मुस्लिम समाजाच्या इस्तेमाला चार चार लाख लोक लोक जमायले. काय शिस्तीत बसतेत तुम्ही, कसली बसलीत माणसं. वा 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 वा. मड फुकून दिल्यावर माणसं वाऱ्याच्या सुतानं बसत असते, वाऱ्याच्या सुतानं. आपल्याकडे धुपन येऊन असं बसत असते. आणि तुम्ही पुन्हा अपेक्षा करता काय देव कहा पाऊस पाडायलाय, असाच पाडणारे तुम्ही असे बसायले म्हणून. विठाला विठाला. मला सांगा, देवानं वेळेला पाऊस पाडावा, देवानं वेळेला आपलं काम करावा अशी तुम्ही अपेक्षा करता, आणि त्याच्या गोळ्या संपल्यात का देवाच्या? तुम्ही कसंही बसावा, त्याला नाही का अपेक्षा आपण चांगलं वागावा. विठाला विठाला.
राजो, कीर्तनकाराला मुळीच भिवू नका. कंबर सोडल्याच्या नंतर तुमच्यात आणि माझ्यात काही फरक नाही, पण भेट जा मंदिरातल्या देवांना, भेट जा त्या देवांना, तिथे वाक जा, त्यांना भेट जा. एरवी कोणालाच भेऊ नका. मी म्हणत नाही आम्हाला भ्या, पण त्यांना भ्या, त्यांना भ्या. ज्याच्या दरबारात आपण कीर्तन करतो ना, तो किती मोठा आहे. येऊनी जन्मला मरकट, तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, आयसा पापिष्ट कोण आहे. पैठणच्या मालकांचं वाक्य, ते वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, एवढा अधिकार मारुतीरायांचा आहे. आणि त्या मारुतीरायाच्या दरबारामध्ये मला पुनश्च एकदा कीर्तन करण्याचा योग येतोय. माझं परम भाग्य. उपस्थित तुम्हा सर्व श्रोत्यांना नाक घासून प्रणाम करतो आणि माझ्या अभंगावर येतो. वेळेच्या पुढे तुम्हाला एक मिनिट सुद्धा त्रास दे, देणार नाही. विठ्ठला विठ्ठला. काम क्रोध नाही अंगी, तो नर जन्मला जगी. ज्यांना कामावर आणि क्रोधावर जे प्राप्त केला त्याला मालक नर म्हणतात. बर, काम जिंकणं इतकं सोपं आहे का? कामानं चांगल्या चांगल्यांचं वाजिलंय. कामाजी कोतवाल याने, कामाजी कोतवाल याने लागले बहुतासी. हरी हरी हरे हरी वासना
महामानुषी.
क्रोधाची फौजदार तोही मिळाला त्यासी. ए जोहार माय बाप जोहार, मी काया मुरीचा. जोहार माय बाप जोहार, मी काया मुरीचा.
हरिहराची आबरू घेतो, भय नाही त्याशी. जमदग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी. कोण जमदग्नी, कोण दुर्वास? हे काय दोन चार अभंग पाठ असणारे महाराज होते का? महाराज दुर्वास नावाचे साधू ज्या वेळेला वनवासात पांडवाला भेटायला गेले त्यावेळेला पंढरपुरातल्या मालकाला घाम आलता. आता माया भक्ताला बेजार करते, त्याला घाम सुटला होता पंढरपुरातल्या मालकाला. एवढी दुर्वास अधिकारी. कोण जमदग्नी? माशाचा संसार पाण्यात बायकोनं इतकाच कापा आला म्हणून पोराला सांगून बायको डोकं कापायला लावलं. इतकं रागीट म्हातारं, इतकं शीघ्र कोपी. पाच लोक त्याच्यापैकी हे दोन, यांना सुद्धा कामान बेजार केले. तर तुम्ही आम्ही किती साधे माणसं आहेत. इतका काम्या हरामखोर आहे, फार हरामखोर काम्या. या काम्यानं चांगल्या चांगल्याला धोतरावर आपटिले, चांगल्या चांगल्याला. हरिहराची भय नाही त्याशी, भीतीत नाही त्या कामाला. किती मोठा रावण, रावणाच्या दोन जर चौकटी इकल्या घराच्या,
कोटी घरचे कशाने तांब्याचे, सूतकांचे सप्त कोटी, सूतकांचे सप्त कोटी.
सात कोटी घर सोन्याची, त्या घराच्या दोन घराच्या चौकटी जर इकल्या तर भारत देशात त्याच्या विरोधात खासदारकीला फॉर्म भरायला कोणाची माय गेली? एवढा मोठा रावण, पण पहा त्या रावणा काय झाले. एवढा मोठा श्रीमंत, दोन वाजून अठरा मिनिटाला दुपारी रुस्तुम दादा आपतो आपतो आणला. कायम स्वरूपी विश्वातून रावण नाव काढल्याबरोबर अंतकरणात भल्या भल्यांना घाम सुटतो की याला इतकं कृत्य केल्यामुळे याचं किती वाईट झालं. इतका काम चित्र, इतका काम. दहा क्विंटल सोयाबीन वाल्याला तर कवा बी हाणीन न देऊ.
हा दोन तीनशे क्विंटल ऊस झाला, पप्याच्या माईचे दागिने ठेवले तो खाताडाला. तुला काम तर किती आपटीन किती आपटीन. आपली काय कथा आहे राजू, इतका काम विचित्र, इतका काम. आपल्याकडे एका एक पद असलं की त्याच्या गाडीला पहिला एक दिवा होता मंत्र्याच्या. आता ऐका नाही मला काही त्याच्यातलं कळत नाही, पण दोनशे बावीस दिवे एकाच मंत्र्याच्या गाडीला, त्याचं नाव इंद्र. इंद्र इंद्र इंद्र. याला कामाने भग नावाचा रोग झाला, भग नावाचा रोग झाला कामामुळे. चंद्राचा प्रकाश किती शीतल आहे. पौर्णिमेच्या दिवशी एक जण वल सावलीला उभा राहिला, म्हणजे भिताडाची सावली पडती का पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्राचा प्रकाश पडला आणि भिताडाची जिकून सावली पडती का त्या अंधारात उभा राहिला. ते म्हणलं इकडं कस काय उभा राहिला, म्हणला लय प्रकाश पळायला. गाढव वल सावलीला उभे राहत असते चंद्राच्या प्रकाशात, कारण गाढवाला वाटतंय आता आपलं अंग पोळण. गाढव गाढवच असते. चंद्राचा प्रकाश पोळत असतो का? नाही. शीतल प्रकाश आहे चंद्राचा, शीतल.